नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले, Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पोलीस निरीक्षक निंग्गाप्पा चौखंडे यांना सुन्नत मुस्लिम जमियत रेंदाळ यांचे निवेदन. सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे. हातकणंगले तालुक्यातील रेंदाळ येथील दोन जुलै दोन हजार चोवीस रोजीच्या मध्यरात्री रेंदाळ शहरातील प्रसिद्ध हजरत वली शेर अली शहा दरगाहचा चांदीचा भव्य कळस चोरीला गेला आहे. तरी संबंधित घटनेची तक्रार दरगाह कमिटीकडून देण्यात आलेली आहे. तरी सुफी संत हजरत शेर अली शहा यांच्या दरगाहवरील चोरी झालेला कळस ही घटना निंदनीय असून पोलीस प्रशान प्रशासनाने संबंधित चोरांना लवकरात लवकर पकडून त्यांच्यावर कारवाई करावी अशा आशयाचे निवेदन सुन्नत मुस्लिम जमियत रेंदाळ यांनी हुपरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक निंग्गाप्पा चौखंडे यांना दिले आहे. चोरी संदर्भात संशयास्पद माहिती मिळाल्यास हुपरी पोलीस ठाण्याशी संपर्क साधावा, त्यांचे नाव गोपनीय ठेवण्यात येईल असे पोलीस निरीक्षक निंग्गाप्पा चौखंडे यांनी आवाहन केले आहे. यावेळी गोपनीय पोलीस अधिकारी एकनाथ भांगरे, सुन्नत मुस्लिम समाजाचे अध्यक्ष अब्दुल मुजावर, बापू नाईकवडे, शब्बीर मोमीन, शामराव पाटील, विनोद उर्फ आप्पा पाटील, रशीद मुजावर, हारून मुजावर, रेंदाळ येथील समस्त मुस्लिम समाज उपस्थित होते. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.